माहे रमज़ां की वो
तेरी ईद मैं मना लूं, मेरी मना ले तू दिवाली. छोड़ दे सब फसादों को, देश में होने दे खुशहाली. तुमच्या जीवनात कधी सुखाची कमी नसो. तुमचा प्रत्येक दिवस ईदपेक्षा कमी नसो. सर्वांना रमजान ईदच्या मनापासून शुभेच्छा. मुस्लिम बांधव असूनही हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध व अन्य समाजाच्या हर एक सुखदुःखात सामील होणारे एक कट्टर शिवसैनिक म्हणून ज्यांची ओळख असणारे ते म्हणजे डॉक्टर रियाजभाई शमनजी. डॉक्टर रियाजभाई शमनजी यांच्याकडून सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच सर्व हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
से बचाएं. सबको मुबारक ईद, सबको मुबारक ईद, वो अज़कारो।
नमस्कार. कालच अ, गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रातल्या, देशातल्या तमाम हिंदू बांधवांनी साजरा केला आणि गुढीपाडवा म्हणजे मराठी माणसाचा, हिंदू माणसाचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि नवीन वर्षाची कालच सुरुवात झाली. मी तमाम आपल्या आजरा, गडहिंग्लज, चंदगड तर सर्वच हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर उद्या रमजान ईद म्हणजे मुस्लिम समाजाचा एक पवित्र महिना की जो महिनाभर पूर्ण उपवास करून आपण तो रम उपवास साजरा, महिनाभर उपवास पकडतो आणि शेवटला मग तिसाव्या दिवशी ईद म्हणून रमजान ईद साजरा करतो. खरं म्हणजे गुढीपाडवा असू दे किंवा रमजान ईद असू दे, सर्वच हिंदू मुस्लिम समाज हा एकोप्याने सगळीकडे साजरा करत असतो. उद्यासुद्धा रमजान ईद आहे. मी आपल्या तमाम मुस्लिम बांधवांना, मग गडहिंग्लज, आजरा, चंदगड असतील किंवा इतर आमच्या समाजातील सर्वच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खास करून शुभेच्छाही देतो. आणि त्याचप्रमाणे हा सण रमजान ईद जरी मुस्लिम समाजाचा असला, पवित्र महिना जरी असला, तर हिंदू आणि मुस्लिम सर्वच लोक एक वेगळ्या पद्धतीने हा सण साजरा करत असतात. मी गुढीपाडव्याच्या आणि रमजान ईदच्या सर्वच गडहिंग्लज, आजरा, चंदगड विभागातील नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.